होत असताना हा एक चांगला इव्हेंट हा चिपळूण शहरामध्ये होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून हा लोकांपर्यंत जावा आणि जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
म्हणजे पेनमामा जायला जो पूल आहे तिथे त्याचा एंड पॉईंट आहे. तिथून परत त्यांनी इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र म्हणजे जिप्सी हॉटेलच्या इथे यायचं आहे. हा एक रूट. तर ह्याच्यामध्ये बक्षीस 8 आहे. 5000, 4000, 3000, 2000, 1000, 500, 300 आणि 200 प्लस पहिल्या 3 क्रमांकाला शील्ड आणि मेडल आहे आणि चौथ्यापासून 8व्या क्रमांकापर्यंत रोख रक्कम आणि मेडल आहे. हा गट एक झाला. दुसरा जो गट आहे, ओपन जो गट आहे, त्याला पण अशीच बक्षीस आहे. 10, 7.5, 5, 10. जी 2 बक्षीस आहेत त्यांना रोख रक्कम आणि मेडल अशा प्रकारे हे स्वरूप आहे. याचा जो रूट आहे तो इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र ते गोलकोट कमान आणि गोलकोट कमानीपासून परत, म्हणजे जायला 2.5 किलोमीटर, यायला 2.5 किलोमीटर, गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 1 जायला 1.5 किलोमीटर आणि यायला 1.5 किलोमीटर अशी 3, म्हणजे 3 आणि 5 किलोमीटरच्या ही स्पर्धा आहे. ही जी 5 किलोमीटरची स्पर्धा आहे ही ओपन आहे, म्हणजे 18 वर्षानंतरचा कोणी माणूस याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतो. आणि वैशिष्ट्यामध्ये विद्यार्थिनीसाठी गट वेगळा आहे, विद्यार्थ्यांसाठी गट वेगळा आहे, तसंच पुरुषांसाठी गट वेगळा आहे आणि महिलांसाठी युवा संघटना आहे, त्या संघटना ह्या तिन्ही आपल्याला सोबत व्यवस्थित मदत करतायत. यासाठी बाबू तांबे, त्याच्यानंतर रमण डांगे आणि मुन्ना कदम यांच्याशी सल्ला आणि सचिन कदम आपले हेमंत बापट साहेब हे ओपनिंगला सकाळी 7 वाजता येणार.
स्वागतच करण्यात येते हे तुम्ही बघितलं असेल. आता तुम्ही सांगितलेल्या शब्दात एक उत्तर आहे तुमच्या प्रश्नात की भारतीय जनता पार्टीत अनेक नेते किंवा पदाधिकारी येत आहेत, हेच फार मोठं आमच्यासाठी आहे. काही गोष्टी वरच्या लेवलला घडत असतात, वरिष्ठ पातळीवर चर्चा होत असते आणि त्या त्या पद्धती येणाऱ्या काळामध्ये जे थांबलेले पक्षप्रवेश असतील ते नक्की होतील आणि त्या सर्वांचं स्वागत आम्ही मागे दोन्ही पत्रकार जिल्हाध्यक्ष मिळून एक पत्रकार परिषदेमध्ये एक पत्रक दिलं होतं की सर्व येणाऱ्या सर्व नेत्यांचं असो किंवा इथल्या स्थानिक आमच्या सहकार्यांचा असो, आम्ही तुमच्या दोघांच्याही वतीनं त्यांचं स्वागत आहे. आणि त्या स्वागतासाठी आजही आम्ही ज्यांना ते थांबले त्यांना भेटायला जाणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले स्वतः की मी भेटण्यासाठी जातो आणि त्यांची भेट झाली.
सांगितलं तर बरं होईल. चिपळूण तालुक्यात पंचायत समितीत भाजपचा एक सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही. तुम्ही आता जिल्हा तालुक्यात बदल वाढलाय काय?
ऐका, सर्व गोष्टी येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील, ज्या आहेत त्या सत्य. आता कुठचा तरी शब्द आमच्या तोंडून येईल आणि तो वेगळा त्याचा विपर्यास होऊ नये यासाठी आम्ही एकदा आत्ता आमचं लक्ष आहे की मॅरेथॉन नशामुक्ती भारत या 15 या स्पर्धेत कुठल्या.